सगळ्यात महत्वाचे आहे आणि निवडणूक फक्त विकासाच्या मुद्द्यावर होईल तर आता हे समोरचं जे आव्हान आहे हे प्रस्थापितांचं तुम्ही कसं स्वीकारताय मुळात यामध्ये आव्हान म्हणून या ठिकाणी कुठल्याही बाबीत आव्हान नेहमी पुढं असतं आणि तशाच प्रकारचं आम्ही आव्हान या ठिकाणी या ठिकाणी स्वीकारणार आहे यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब ही आहे की गेल्या सत्तर अष्ट्याहत्तर वर्षामध्ये ज्या पद्धतीनं आपलं शहराचा विकास व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं झालेला नाही आणि त्या दृष्टीनं विशेषत्वानं प्रयत्न या ठिकाणी केले जाणार तर मला सांगा खऱ्या अर्थानं हे तुमचं खटिक हिंदू परिवार जे आहे त्यांनी महागाधा बंड केलं होतं हे एक तुमचं परिवारातलं धाडस आहे आता हे दुसरं धाडस आहे त्यामुळं वगैरे बोललं जाते मग नेमकं कसा प्रकार आहे मुळात मी या ठिकाणी एक गोष्ट या ठिकाणी निश्चितपणे सांगेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेच्या मुळं आज खरं तर अशा अर्थानं संधी या ठिकाणी त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने दिलेली आहे मी खरं तर भाऊंच या ठिकाणी खरं तर आभार मानतो की त्यांनी या नगराध्यक्ष पदासाठी अगदी कारण तसं पाहिलं तर केवळ आमचं फार कमी मतदान या ठिकाणी या समाजाचं आहे परंतु बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेमुळं आज सर्वसामान्य माणूससुद्धा नगराध्यक्षपदी जाऊ शकतो आणि हा नदरा नगराध्यक्ष जो होणार आहे तो खऱ्या अर्थानं या ठिकाणी या शहराचं प्रतिनिधित्व करणार आहे हे मात्र मी या ठिकाणी निश्चितपणे सांगतो सर्वसामान्याच्या ज्या ज्या काही त्या ठिकाणी अडीअडचणी आहेत त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न या माध्यमातून निश्चितपणे केला जाईल आणि खऱ्या अर्थानं सुंदर अकलूज आणि स्वच्छ आकलूज अशा प्रकारचं काम घेऊन ही सगळी टीम <coughs> आदरणीय रामभाऊ सातपुते साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी एक प्रश्न असेल की अकलूज ही ग्रामपंचायत आशिया खंडात क्रमांक एकची ग्रामपंचायत राहिलेली आहे ताई आपल्यासाठी प्रश्न असेल आपलं अकलूजसाठी विजन काय असेल आशिया खंडात नगर परिषद आखलूतला हा अवॉर्ड भेटावा त्यासाठी मी यशस्वी म्हणजे प्रयत्न करत राहील सगळ्या मूलभूत सोयी सुविधा स्वच्छतेचा प्रश्न आरोग्याचा प्रश्न शिक्षण युवा पिढीसाठी आपल्या शासनाच्या काही सेवा येतात त्या राबवण्यासाठी मी खूप प्रयत्नशील आहे काय कमी आहे अकलूज मध्ये काय कमी आहे असं आपल्याला वाटतं अकलूज मध्ये स्वच्छतेचा प्रश्न आहे रस्त्यांचा प्रश्न आहे युवा पिढीला काहीतरी करण्याची संधी शासनाकडून सोयी सुविधा येत आहे त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी माध्यम बने आपल्या आपण नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहात आता अजून काय अजून नवीन अक्रूजमध्ये अपडेट करावं असं आपल्याला वाटतं नवीन नवीन अपडेट म्हणजे लहान जी छोटी मुलं आहेत कुपोषित पाळ आहे त्यांच्यासाठी तर मी जास्त प्रयत्नशील राहील गोरगरीब जनता आहे महिला ज्या महिला आहेत की ज्यांना रोजगार नाही आहेत त्यांना बचत गटाच्या माध्यमातून शासनाच्या काही योजना येतात त्याच्यामधून त्यांना रोजगार प्राप्त करून देईल भाऊ असं की आज माने पाटील आपल्यासोबत आहेत परंतु हे माने पाटील मोहिते पाटलांमुळेच आहेत असं सोशल मीडियावर ट्रोल केलं जातं याबाबत काय सांगतात माने पाटलांनी कधी कुणाच्या बँका बुडवलं नाही पतसंस्था लोकडवून खाल्ल्या नाही माने पाटलांनी कधी कुणाच्या जमिनी लाटल्या नाही माने पाटील भारतीय जनता पार्टीच्या मंडला अध्यक्ष येत त्यामुळे या ठिकाणी मी असेल देवेंद्रजी असतील सगळे पूर्ण पार्टी या ठिकाणी पूजाताईंच्या मागे ताकदीने उभा आहे आणि अकलूजमधल्या जनतेला एक दहशतमुक्त वातावरण पाहिजे अकलूजमधल्या जनतेला या ठिकाणी इथल्या जनतेवरचे अत्याचार धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांच्या टोळीने केलेले आहेत त्याच्याविरोधात हा आजचा हा आक्रोश आहे आणि त्यामुळे आपल्याला निकालात दिसेल की येत्या तीन तारखेला पूजाताई कोथमिरे अकलूजच्या नगराध्यक्ष होतील आणि मोठ्या मताधिक्याने भारतीय जनताचं जनता पार्टीचा उमेदवार म्हणून ते निवडून येतील या अकलू शहराचा विकास झाला पाहिजे मध्ये त्या ठिकाणी चांगले रस्ते झाले पाहिजे मध्ये गार्डन झाले पाहिजे अक्रूजमध्ये एम पी एस सीच्या मुलांना त्या ठिकाणी चांगली स्पर्धा परीक्षा केंद्र झालं पाहिजे मधल्या महिलांना त्या ठिकाणी महिला रोजगारासाठी काहीतरी उद्योग आले पाहिजे ह्याच्यासाठी एक सुशिक्षित उच्च शिक्षित एम कॉम झालेला एक उमेदवार आमच्याकडे आहेत एक सामान्य परिवारातून पुढं आलेले उमेदवार आहेत कुठली घरानेशाही नाही आहे त्यामुळं त्यांना नगराध्यक्ष केल्यानंतर अकलूजमध्ये विकासाची पाठ नक्की फुलेल आणि अकलूजचा सर्वांगीण विकास होईल अकलूजची सामान्य जनता जी दहशतहीत आहे त्यांची दहशत संपवण्यासाठी या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेबाने पूजाताईंना आशीर्वाद दिला आज प्रदेशमधून त्यांचं नाव डिक्लेअर झालं आहे भारतीय जनता पार्टी महायुतीच्या नगराध्यक्ष म्हणून मला विश्वासाने सांगायचं आहे की अकलूजच्या जनतेने या ठिकाणी यांची दहशत मोडून काढण्यासाठी एक लढवया कार्यकर्ता माझ्या रूपाने भारतीय जनता पार्टीने या तालुक्याला दिलेला आहे तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद द्या मी विश्वासाने सांगतो आज इथल्या व्यापाऱ्याला जर एखादी गाडी घ्यायची असेल मागडी तर ते घेऊ शकत नाही कारण या ठिकाणी यांची दहशत आहे एखाद्या व्यापाऱ्याला चांगलं जर घर बांधायचं असेल तर यांची त्या ठिकाणी अडचण आहे एखाद्याला जर मोकळा उद्योग काही करायचा असेल यांचा शिवशंकर बाजार चालावा म्हणून त्या ठिकाणी अक्रुशमधला एखादा व्यापारी चांगला उद्योग टाकू शकत नाही मोठा मुळात ही परिस्थिती आहे त्यामुळं इथल्या असणाऱ्या जुलमी प्रवृत्तीच्या विरोधात आमचा लढा आहे आणि प्रामुख्यानं आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे त्याच्यामुळं निधी अकलूजला कोण देऊ शकतं अकलूजचा विकास कोण करू शकतं यांनी भाजपाशी गद्दारी केल्यापासून आपण जर बघितलं गांधी चौकापासूनचा जो रस्ता आहे त्या रस्त्याची परिस्थिती काय मुळात हे निधी कुठून आणू शकत नाही भाजप निधी आणू शकतं त्याच्यामुळं पूजाताई कोथमिरे यांना एक उच्च शिक्षित सुसंस्कृत अतिशय कर्तृत्वान परिवारातले या ठिकाणी पूजाताई जरी उमेदवार असल्या तरी या ठिकाणी क्लास वन अधिकारी असणारे कोथमिरे साहेब हे या ठिकाणी उमेदवाराच्या चेहऱ्यामागचा चेहरा आहेत त्यामुळं माझी अकलूशकरांना विनंती आहे की आपण निर्भीडपणे या ठिकाणी भयमुक्त अकलूशसाठी विकसित अकलूशसाठी दहशतमुक्त अकलूशसाठी या ठिकाणी कमळ चिन्हा समोरील बन दाबून या शहराच्या पहिल्या नगराध्यक्ष होण्याचा मान पूजाताई कोथमिरे यांना द्यावा एवढीच आकलूच करायला विनंती एकनाथजी शिंदे साहेब रामदासजी आठवले साहेब आणि सर्वच महायुतीतले घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस त्यांनी वेगळं लढायचं ठरवलंय परंतु बाकी सगळे पक्ष महायुतीतले भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहेत आणि आम्ही पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढवणार आहे एकीकडे आपण दहशतवादी भाषा आता दशत्रूज व्हावा असं वाटतं पण आपल्यावर आरोप केला जातो की आपण सत्तेचा वापर गैरवापर करून आपण दहशत पसरवला नाही मुळात अकलूज कराना माळशिरस तालुक्यातल्या जनतेला माहिती आहे राम सातपतीने कधी बँक बुडवलेली आहे राम सातपुतेने कधी लोकांच्या जमिनी हाणलेल्या नाही आहेत राम सातपुतेने कधी कुणाला धमकी दिलेली नाही आहे मी अकलूजमधल्या जनतेचे ऑपरेशन केलेत अकुलूजमध्ये त्या ठिकाणी निधी ज्या टाकलेत बायपासची जी लाईट लागलेली आहे तो मी निधी टाकलेला अडीच कोटी रुपयाचा अकलूजमध्ये या ठिकाणी येत्या काळात शंभर बेडचं हॉस्पिटल असावं अकलूजमधल्या गोरगरीब मुलांसाठी एम पी सीचं स्पर्धा परीक्षा केंद्र असावं अकलूजमधल्या महिलांना हातांना रोजगार असावं म्हणून या ठिकाणी भाजपचं सरकार गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे म्हणून इथला नगराध्यक्ष भाजपचा झाला झाला पाहिजे अकलूतच्या जनतेला मी एकदा पुन्हा आवाहन करतो आपण कुणाला मतदान केलं हे कुणालाच कळत नाही <laughs> त्याच्यामुळे यांची दहशत जी आहे याला भीक न घालता आपण अकलूतच्या विकासासाठी मतदान करावं भारतीय जनता पार्टीने अकलूतच्या विकासासाठी या ठिकाणी फुलं टाकलेले तुम्ही त्या स्वीकारावेत अशी विनंती अकलूतच्या जनतेला करतो आणि थांबतो धन्यवाद भाजपा ईडीचा आणि इन्कम टॅक्सचा वापर करून त्यांना लावते आणि त्यांना प्रवेश करायला मजबूर करते नाही ईडीचा ईडीचा आणि इन्कम टॅक्सचा वापर केला असता धैर्यशील मोहिते पाटील बाहेर असते का आता मुळात हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ज्यांनी ज्यांनी ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने या ठिकाणी अत्याचार इथल्या लोकांवरती केलेले आहेत याचं सगळ्याचं उत्तर आकृतची जनता देणार आहे ई डी सी बी आय गाड्या घोड्या हे सगळं सग्र, सगळं निघेल काळजी करू नका मी डिफेंडर ओपन घेऊन फिरतो आहे यांची मर्सिडीज पुण्यामध्ये लावून ठेवली हां त्या ठिकाणी बाळदादाची बी एमडब्ल्यू पुण्यामध्ये लावून ठेवली धरशील मोहिते पाटलाची मर्सिडीज तिकडे लावून ठेवली त्याच्यामुळं काळजी करायचं कारण नाही माझ्या मिसेसची आय टी कंपनी आहे आणि मी ताकदीने ओपन फिरतो आहे लपण थोडी वापरतो आहे तर पुण्यामध्ये वेगळ्या कामाला दुसरी गाडी थोडी वापरतोय माझी माझी गाडी मी सगळीकडे तीच असते त्याच्यामुळं काळजी करायचं कारण नाही मुळात ही विकृत प्रवृत्ती आहे एक सेफ गाडी त्या ठिकाणी असली पाहिजे त्याच्यामुळे डिपेंडर वापरतो भविष्यात त्या ठिकाणी आपल्याला दिसेल मी काय लपून गाड्या हो थोड्या वापरतो थो। त्याच्यामुळं असले फालतू आरोप लावण्यापेक्षा अकलूजमध्ये यांनी ज्या सुमित्रा पतसंस्था बुडवली विजय मल्टीस्टेट बँक बुडवली यांनी लोकांच्या बंदुकीच्या गोळ्याची भीती दाखवून धमकावून लोकांच्या जमिनी बळकवल्या या मुद्द्यावरती बोलावं त्यांनी सुमित्रा पतसंस्था बाळदादांनी बुडवली की नाही अक्रुशकरांनी सांगावं धैर्यशील मोहिते पाटलांनी विजय मल्टीस्टेट गोरगरिबानी कुणी मुलीच्या लग्नासाठी पैसे ठेवली कुणी आयुष्याची पेन्शन जे पैसे भेटले ते सगळे त्याच्यामध्ये ठेवले ते, ते बुडवले लोक पैसे मागायला गेल्यानंतर त्या ठिकाणी ज्या पद्धतीने दमाची भाषा धैर्यशील मोहिते पाटलांनी त्यांच्या गुंडांनी केली त्याला उत्तर आक्रुशची जनता देईल हा मला विश्वास आहे धन्यवाद लोकसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलले होते की मी धैर्यशील मोहिते पाटील यांना सोडणार नाही

तू आपलेला नाही मुलगूच पितात आपली नाही त्या आपली डेव्हलपमेंट लोकांना जे जसं की आमच्या आमदार साहेबांचं असं एक देण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू आणि त्याच्यासाठी मी प्रगती कशी होईल वेगळ्या विविध कार्यक्रमातून का विविध योजनेतून जास्तीत जास्त योजनांच्या राबवायचा प्रयत्न करू मी आपल्याचा सार्वजनिक विकास करण्याचा प्रयत्न करू एवढंच सांगेल आणि सर्वांना आवाहन करा की आहेत पूजा करण कोथमिरे यांना पण बहुमतांनी निवडून द्यावं एवढीच आपल्या सर्वांना आमची नम्र विनंती आहे बस एवढंच बोलते आणि माझे दोन शब्द सांगते धन्यवाद